मावळमधल्या कुंडमळा पूल दुर्घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. यातल्या मृतांची संख्या अजून देखील स्पष्ट झालेली नाही. पण आता या घटनेवरून संजय राऊतांनी गंभीर आरोप केला आहे. तसंच या पुलाचं काम मंजूर होऊनही झालं नाही असा आरोप राऊतांनी केला आहे. पण आता त्यांच्या या आरोपांना खुद्द मुख्यमंत्र्यांनीच उत्तर दिलंय.
आठ कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे ऐंशी हजार. ते पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे, आपण पाहू शकता. म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला, माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना. एक मंत्री सही करतोय इंद्रायणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी, तो कुंभ कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान दहा ते पंधरा कोटीची गरज असते. पण पीएनी पत्र टाईप केलं, कोणाला तरी खुश करायचंय, पत्र द्यायचंय, चला तुमचं काम मंजूर केलं, ऐंशी हजार. पाहू शकता. येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना आकडा दाखवला, माझं काय चुकतंय का? ऐंशी हजाराचं पत्र रवींद्र चव्हाण देतात इंद्रायणी नदीवरच्या पुलासाठी, आणि भाजपचे मावळचे प्रांताध्यक्ष जे आहेत कोणी तिकडले, ते हसत हसत घेऊन जाऊन दाखवतात. काल तो पूल कोसळला, लोक वाहून गेले, लोक मेले. हे या सरकारचं, मंत्र्यांचं आणि भाजपा पुढाऱ्यांचं जनतेच्या प्रती असलेलं प्रेम. अजितदादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही. एरवी मोठ्या मोठ्या तावा तावानं बोलत असतात. आदेश दिले चौकशीचे. खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे. तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे, हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहे, हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी.
पहिली गोष्ट तर दहा जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले, काही प्रमाणात अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये, पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, त्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी गेले. आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत, कारण मी ज्यावेळेस काल कलेक्टरांशी बोललो त्यावेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळ्यात ज्या धोकादायक अशा जागा होतात पण जिथे पर्यटक जातात अशा पाचशे जागा आहेत. त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे सगळीकडे पूल आहे असं नाही, काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं, काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं. त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात, काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं. पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल, कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्नरेबल असतात, पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल. पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती.
कुठेतरी राजकारण देखील रंगताना दिसलं आहे की एकूणच
सर, संजय राऊतांनी एक पत्र दाखवलं रवींद्र चव्हाणांचं की ऐंशी हजार रुपये या पुलासाठी मंजूर करण्यात आलेत आणि त्याच्यावरून आरोप केलेत की जर हे पैसे मंजूर केले तर खर्च का झाला नाही?
असं आहे, काही लोक देशाच्या सेनेवर आरोप करतात, देशाच्या शौर्यावर आरोप करतात, त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आरोपाचं पडलं. मी अशा लोकांना उत्तर द्यायला बसलो नाही इथे.
पीएसचा देखील अजून प्रश्न सुटलेला पीएसचा देखील अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाहीये.
हा,
मंत्र्यांना पीएस मिळालेला नाही.
तुम्ही कशाला चिंता करता?
पूल धोकादायक आहे अशा स्वरूपाच्या सूचना असतानाही लोक त्यावर गेल्याचं कारण दिलं जात आहे. पण पुलाचं काम का रखडलं याचं उत्तर मात्र अजूनही मिळालेलं नाही. तसंच धोकादायक जागांवर लोक जाणार नाहीत यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना का केल्या जात नाहीत हा प्रश्न देखील अनुत्तरित राहतोय. Bureau report, Lokmat dot com.